तुम्हाला जागतिक पुस्तकाचे खूप खूप शुभेच्छा. आणि आज मला आवड आवडलेले पुस्तक म्हणजे मला वात उडवताना. वात उडवतानामध्ये उत्तम कांबळे सरांनी आम्हाला वात उत उत्तमपणे वात उडवताना हा पुस्तक आम्हाला सहवास दिला आहे. आणि उत्तम कांबळे यांनी वात उडवताना या पुस्तकामध्ये आम्हाला रडू, हसू व खूप सारे अनुभव आले. म्हणजे कधी कधी म म्हणजे उत्तम कांबळे सरांनी असं झालं की एकदा ते दवाखान्यामध्ये झा गेले होते आणि दवाखान्यामध्ये त्या एक एक माणूस ॲ ॲडमिट झाला होता व त तो डॉक्टरला विचारतो की तो माणूस कुठं आहे? तर डॉक्टर म्हणतो की वरी. आणि पण ते असं त्याचं समज होतं की प म्हणजे प वर वरी फ्लॉवर आहे, म्हणजे एका रूममध्ये आहे. पण उत्तम कांबळे सरांना हे कळालं की ते मेलं. आणि नंतर त्यांनी असं पत्र लिहिलं की एक एक पोरगा मेला आहे. पण आणि त्यांच्या घ त्या पोरगाच्या घरे घ घरमधले सगळे रडतात. मग त्यांना कळतात की आपण पहिले पहिलं सगळं समजायचं, नंतर काम करायचे. आणि यातून या क यामधून मला हे शिक केलं की थोडा थोडा वाक्यामध्ये आपण करू नये. पहिलं सगळं वाक्य आपण ऐकावं, नंतर आपण करावं. आणि नंतर उत्तम कांबळे सरांनी पुस्तकामध्ये खूप सारे काम केले. नंतर आणि नंतर ते प प आणि प मला हे मला हे कळालं की पुस्तक वाचले तर आपण खूप मोठं मा मोठं माणूस बनू शकतो व पुस्तकातून आपण एक आपण अलग आपण वेगळा जग ब बनवू शकतो, असं मग पुस्तकातून मला कळालं.